अशी वेदनेच्या सुटकेसाठी. उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी, कष्टामध्ये फळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी. शिव जाऊ नको बाबा. ए बाय, जायचं नाही, जायचं नाही. तू खाऊ खातो का? ए शिव, काय पण खायचं नाही, भाऊ आहे तिथं. काय पण घ्यायचं नाही हातात. ओ खाऊ खायला शिव. तू खाऊ खायला ये, ये इथं खाऊ खायला. शिट. चू काय ग? गप शिव, अरे गप ना शिव. आगाव गबस, तुला देते मी शिरा देते. तसं करायचं नाही. चारू मी तुला. हम्म? हे, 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 हात लावायचा नाही, धर. तसं करायचं नाही. ये खायला पटकन, चल शिव खायला ये बाबू. चाव, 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 चाव. चाव, चाव. हा. चाव, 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 चाव. चिमाजी, चाव, चाव, चाव. चाव, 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 चाव. किचाती कशी? किच कशी किचाती? कशी? ए कशी किचाती? आ, अगं माझी शोंडी किचाती कशी? हा चू इकडे बघ, इकडे. हा चू चू चू. ये ग माझी चिव आहे एवढी. चला या पटकन लाईव्ह लाईव्ह या, लाईव्ह या. देते ग माझ्या बाळाला. इकडे एक माझा सोंडा छोटा बाळ आहे. हो कशी किचाती कशी? Welcome, पटापट लाईव्हला या. चला या पटापट लाईव्हला.
चिव ग. हो, कशी कशी खिचायती, कशी खिचायती आता? ए ये शिव, ये पटकन, चल ये बाळा. नको का? खाऊ मी? मी खाऊ? हम्म. हम्म. उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी, कष्टामध्ये फळ हे स्वामी. काय ग? हॅलो. हो, चिव चिव चिव. किचाती कशी तू? कशी किचाती? कशी कशी किचाती? कशी किचाती? उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी, कष्टामध्ये फळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी. ए शिव, ये इकडं बाळा, ये इकडं, ये तुला द्यायचं, ये ये तुला खाऊ द्यायचा. तुला काय सांगितलंय? मातीत हात घालायचा नाही, मार खाणार नाही तर. ये पटकन, ये खाऊ खायला. यो गो बायला माझ्या, ये ग, ये ग. धर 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 धर. आता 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 धर की पटकन. चला, चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. मातीत हात घाल नको बाबू. चला कमेंट करा, कोण कोण बघतंय लाईव्ह, लाईक करा. ये इकडे शिव, ये ये बाय, ए बाळा ये, लागल डोक्याला, लय दमावतोस बाबा तू शिव. ये शिव, धर धर की मग मी खाऊ का? बस मी खाते. हो मी खाऊ का? तुला नाही देणार मग. ये पटकन, चल ये बाबू, ये पटकन, चल. आलास का? ए शिवा, ये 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 बुबे धर, ये बया बुबे धरल. आय आला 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 बुबे आला. ऐ गो, ये ये बुबे आला, ये पटकन. तू ये इकडे घरात शिव. ऐकतोय का? मार खाशील मग आता. उठू का मी? अरे कशाला घेतली असती चप्पल?
चप्पल कशाला घेतलीस ती? कशाला घेतलीस? कशाला घेतलीस? कसं सांगितलं तुला तर कळत नाही. हाय कर सगळ्यांना, हाय कर सगळ्यांना, हाय कर, हाय सगळ्यांना कर, हाय हाय कर सगळ्यांना, हाय. आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. हा, मी शिरा खाणार आहे म्हणाव, सगळ्यांना सांग. अरे ओ भोंबुड्या, ऐकतोयस का? <laughs> तुला काय झालं? बरं ये ग बाय, ये ग बाय. Mummy mummy. ए बाळा, तसं करायचं नाही. ए पप्पाच आहे ते, पंपाची बॅटरी कशाला पाहिजे तुला रे? तू उचक काढतो सारखा, उचक काढतो. सांगितलेली उचक काढायची नाही ती. हम्म, बरं नाही.